नमस्कार, कसे आहात सगळे? चला, मस्तपैकी वेगवेगळे पॅक मागवलेले आहेत आपल्याला लावायला तोंडाला. ती माझं तो खूप काळं झालेलं आहे, चला म्हटलं एक क्रीम मागवलेली आहे, ते गार्नियरचे आहे. त्याची किंमत 249, 249ची एवढी एवढीशी आहे, म्हणजे 250 250ची आहे. एक क्रीम मागवलेली आहे. हे पण छोटाच पॅक आहे, पण याची किंमत किती किंमत आहे याची? तेव्हा किंमत दिसत नाही. 200पर्यंत आहे बघा, एवढ्याशीच किंमत आहे पॅकची. एक हे पण मागवलेलं आहे. याची किंमत बघू शकता 399, 400 रुपये. <laughs> 400 रुपयाची आहे. हे 250चं आहे, 400 रुपयाचं आहे बघा हे एवढंच 400. आणि ही पण क्रीम आहे ड्रामाची, फेसवॉश आहे, म्हणजे फेसवॉश बघू शकता. ह्याची किंमत 245 म्हणजे 250. आणि हे पण आहे, हे आहे बघू शकता 399, 400 रुपये. हे एवढेच मी मागवले क्रीमा. त्याचे म्हणजे तुम्ही म्हणसाल जे बॉक्स आताच काढले ठेवणार आहे, म्हणजे आता हे वापरायसाठी बॉक्स काढलेले आहेत, ह्याच्यातून बॉक्समधून काढलेले आहेत म्हणजे. आणि एवढ्याचे खूप पैसे गेले. किती गेले याचे? मस्तपैकी 2000पर्यंत गेले बघा. क्रीमा किती दिसतात? पाच क्रीमाचे खूप म्हणजे छोटे छोटे प्रोडक्ट्स पण किती महाग असतात. आणि काय आपल्याला वापरायला लागतात म्हटलं आणायचे, असे मागवलेले ते प्रोडक्ट्स. आणि छान इफेक्ट होतो, म्हणजे छान हे थोडं हे तोंडाला लावायचं ते मस्त. चलो आणा आणि वापरा तुम्ही, छान असतं.